नमस्कार मंडळी, जयेश मेस्त्री लिखित जांभूळपाडा या गूढकथेच्या दुसऱ्या भागामध्ये मी अभिषेक अरुण आरोंदेकर अभिवाचन FB live या माझ्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत करतो. काल आपण ऐकलं होतं कालच्या भागामध्ये की एक सुंदर जंगल असतं, पण एखाद्या स्त्रीला, एखाद्या 19 वर्षाच्या मुलीला जिला हळद लागते ती अचानक गायब होते आणि ती एका शिकाऱ्याचं सावज बनते. तिच्यावर तो झडप घालतो, पण तिची किंकाळी ऐकायला त्या जंगलामध्ये कोणीच नसतं तेव्हा. हे काल आपण ऐकलं. अक्षय सोनावणे हा एक लेखक आहे आणि तो सुंदर गावांचं वर्णन करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तशाच प्रकारे तो जांभूळपाड्यामध्ये आलाय, कारण जांभूळपाडा हे अत्यंत सुंदर गाव आहे. जांभूळपाडा हे एक निबिड अरण्य असलं, भीतीदायक असलं तरी ते तेवढंच सुंदर आहे. आणि तो उतरला ST मधून, तो जातोय गावाकडे आणि त्याला बैलगाडीचा आवाज येतो. ती बैलगाडी येत असेपर्यंत त्याच्या कानावर एक किंकाळी येते जेव्हा तो सेल्फी घेत असतो. इथून पुढे आता आपण वाचणार आहोत, आपण ऐकणार आहोत. जयेश मिस्त्रींना पुन्हा एकदा मनपूर्वक आभार आणि मी कथा प्रारंभ करतोय. आजचा दुसरा भाग जांभूळपाडा भाग 2. आपण काल ऐकलं होतं की त्याच्या मोबाईल स्क्रीनवरती रक्त पडलं होतं आणि एक किंकाळी जंगलामधून आली होती. तर सुरू करतोय मित्रांनो. त्याने बोट लावून पाहिलं तर रक्त होतं. त्याच्या छातीची धडधड वाढू लागली. तो वर पाहणार इतक्यात एका मुलीची किंकाळी त्याच्या कानावर येऊन आदळली. तो सैरभैर झाला. किंकाळी जंगलाच्या दिशेतून आली होती. जंगलात नक्कीच काहीतरी घडतंय, कुणाचा तरी जीव धोक्यात आहे. अरे पण ते रक्त! त्याने वर पाहिलं तर एक मेलेला कावळा झाडाला लटकला होता. त्याच्या जीवात जीव आला. नशीब कावळ्यावर निभावलं. समजा एखादा मेलेला माणूस झाडावर लटकला असता तर? कल्पनाही करवत नाही. त्याने बॅगेतून पाण्याची बॉटल काढली आणि आपले हात स्वच्छ करून घेतले. तेवढ्यात ती बैलगाडी अक्षयच्या जवळ आली. अक्षयने बैलगाडी थांबवली. बैलगाडीत एक जोडपं बसलं होतं, साधारण 40ीतलं. दोघंही अक्षयकडे मख्ख चेहऱ्याने पाहत होते. बैलगाडीवाल्याने अक्षयला विचारलं, कुठं जायचंय?
अक्षयला मात्र वेगळाच विषय घोळत होता. मी जंगलातून एक किंकाळी ऐकली आता, एका मुलीची किंकाळी, आपल्याला मदतीला गेलं पाहिजे. बैलगाडीवाल्याने जंगलाच्या दिशेने पाहिलं आणि म्हणाला, हो साहेब, हो या पछाडलेलं जंगल आहे, उगाच काहीतरी करू नका, बसा, कुठं जायचं ते सांगा. अक्षयला काय बोलावं तेच कळत नव्हतं. जांभूळपाडा, मुखियाकडे जायचंय. मुखियाचं नाव ऐकल्यावर बैलगाडीवाल्याने चेहरा आंबट केला. त्याने मान हलवून अक्षयला बसायचा इशारा केला. अक्षय त्या जोडप्यासोबत बसला आणि बैलगाडी चालू झाली. ते जोडपं अजूनही अक्षयकडे पाहतच होतं. काही हवंय का तुम्हाला? अक्षयने त्या जोडप्याला विचारलं. बैलगाडीवाल्याने विचारलं, कुणासंग बोलताय तुम्ही? अक्षयच्या छातीत धडधड होऊ लागली. कुणाशी बोलतोय म्हणजे? या बैलगाडीत हे जोडपं बसलंय ते दिसत नाही का या बैलगाडीवाल्याला? मघाशी तो म्हणाला हे जंगल झपाटलेलं आहे, म्हणजे बैलगाडीत बसलेलं हे मख्ख चेहऱ्याचं जोडपं भूतभीत आहे की काय? अक्षयच्या मनात विचारांचं काहूर माजत होतं. अहो, तुम्हाला दिसत नाहीये का हे दोघे बसले तिथे? बैलगाडीवाला हसत म्हणाला, कोण ये? हा दिसतायत की, दिसतायत दिसतायत की म्हटल्यावर अक्षयला हायसं वाटलं. पण ते ना ऐका नाहीत, बाहेर आहेत ते, तोंड नाही मुके आहेत ते. ओ पुअर कपल, अक्षय त्या दोघांकडे दीन नजरेने पाहत म्हणाला. मग मगाशी तुम्ही म्हणाला ते जंगल झपाटलेलं आहे म्हणून. अवय तर झपाटलेलंच आहे ते, आदनमधनं पोरींच्या किंकाल्या येत राहतात. तुम्ही स्वप्नात पण जंगलात जाऊ नका, हा गेलात तरी एकटा जाऊ नका, <laughs> नाहीतर तुमची किंकाली समद्यासनी ऐकू येईल. <laughs> असं म्हणत तो जोरजोरात हसू लागला. अक्षय मनातल्या मनात म्हणाला, इतका फालतू जोक मी माझ्या आयुष्यात कधी ऐकला नव्हता, इडियट. त्याने पाहिलं तर ते जोडपं अजूनही त्याच्याकडेच पाहत होतं. याला काय हॉरर सिच्युएशन आहे. आधी रक्त, मग किंकाळी आणि आता हे दोन नग. त्याला प्रियकराने पण प्रेयसीला इतकं निरखून कधी पाहिलं नसेल कधी. आईचा घो यांच्या. अखेर मुखियाचा वाडा आला.
10 रुपये झाले साहेब. अक्षयने 50ची नोट काढून टेकवली. अहो सुटे नाही. असू द्या, हरकत नाही. लय मेहरबानी झाली साहेब, असं म्हणत बैलगाडीवाला पुढच्या प्रवासाला निघाला. पण ते जोडपं अजूनही अक्षयकडेच पाहत होतं. हळूहळू बैलगाडी दूर जात होती आणि अचानक अचानक त्या दोघांनी अक्षयकडे पाहत एकदम स्माईल केलं. अक्षयच्या काळजात चर्र झालं. काय भयानक माणसं आहेत च्यायला. मगाशी टक लावून पाहत होते आणि आता जाताना हसले. ह्या गावात नक्कीच काहीतरी गडबड आहे. अख्खा गाव तर झपाटलेलं नाही ना? ओ कमॉन अक्षय, काय फालतू बोलतोयस तू स्वतःशी. अक्षय वाड्याच्या आत आला, पण त्याला कोणीच दिसलं नाही. तेवढ्यात मुखियाचा नोकर पसरू समोर आला. मळलेला झब्बा, धोतर गुडघ्यापर्यंत नेसलेला 50 एक वर्षांचा माणूस. कोण म्हणायचं? नमस्कार, मी अक्षय सोनावणे, मुंबईहून आलोय. मुखियांना भेटायचं होतं. तसं बोलणं झालंय त्यांच्याशी. असं होय, मग या माझ्या माग. परसू त्याला आत घेऊन गेला. वाडा खूप प्रशस्त होता. भला मोठा हॉल. अक्षय सगळीकडे पाहतच राहिला. बसा, मी मालकांना बोलावतो. अक्षय खुर्चीवर बसला. वाघ, हरिण, चित्ता यांची तोंडे भिंतीला लावलेली होती. भिंतीवर बंदूक सुद्धा लटकवलेली होती. फिश टँक. फिश टँक मध्ये एक मोठा मासा लहान माशाला त्रास देत होता. अक्षय उठला आणि ते दृश्य पाहत बसला. लहान मासा जीवाच्या आकांताने पळतोय आणि मोठा मासा त्याला पिदवतोय, मजा घेतोय. तेवढ्यात मुखिया जिन्यावरून खाली उतरला. 6 फूट उंची, आखाड्यात कमावलेलं शरीर आणि चेहऱ्याला शोभतील एवढ्या मिशा. साधारण 40 वर्षांचा आडदांड पुरुष. काय बघताय पाहुणं? अहो मोठं मासं लहान माशांना खातय. <laughs> ही समाजाची रीतच आहे. हा हा. <laughs> अक्षयने दचकून मुखियाकडे पाहिलं. नमस्कार. मुखिया सोफ्यावर बसतो. हा नमस्कार नमस्कार, बसा. अक्षय बावरत बसतो. अगदी ताणून बसा, बिनधास्त, हा नो टेन्शन. अहो तुम्ही आलात, आमचं गाव धन्य पावलं बघा. हा हा, ठाणेकर साहेबांचा फोन आलेला आम्हाला, म्हणून आम्ही तुमची समधी व्यवस्था केली आहे. काय हे ठाणेकर पूर्वी पेपर वाटायचे, आता पेपराचे संपादक झाले. आहे का नाही क्वालिफिकेशन?
एकदम क्वालिफाईड माणूस बघा. हा हा, आम्ही कॉलेजमध्ये बेस्ट फ्रेंड होतो. हा, आता आमचं काही अभ्यासात लक्ष लागना. अहो पण तुमचे साहेब एकदम बेस्ट बघा. अहो अहो तुम्ही बोला की, तुम्ही काही बोलतच नाही बघा. हा नाही, तुमचा वाडा खूप सुंदर आहे. अहो आमच्या दाजींनी बांधलाय. दाजी म्हणजे आमचे वडील. एकदम बेस्ट माणूस. हा, त्यांनी हे सगळं करून ठेवलंय. हा, मी वाढवतोय. बरं ते जाऊ द्या, तुमची सगळी सोय आम्ही केली आहे. परसू, ए परसू. परसू लगबगीने येत म्हणाला, वय मालक. हे बघ, हे आमचं मुंबईचं पाहुणं आहे. हा, यांना काय बी कमी पडाय नको, समजलास? आणि हो, यांना आपलं गाव पाहायचंय, ते आपल्या गावावर पुस्तक लिहिणार आहेत. गावावर पुस्तक म्हणजे? तुला काय करायचं आहे, जे सांगितलं ते कर. वय मालक, मी सांगतो कौशल्याला, जेवणा खावणाचं बघल ती आणि गाव बी दाखवल. हा ठीक आहे. अरे पाहुण्यांसाठी काय खायला बिला आणशील की नाही? हा हा होय आणतो. नाही मला काहीच नको. नाही कसं घ्यावं लागणार. आणि आज रात्रीचं जेवण आमच्या सोबतच करायचं काय? हा हा. <laughs> तेवढ्यात मुखियाची बायको लक्ष्मीबाई हाक मारते, अहो ऐकता का? आम्ही आता बिझी आहोत, नंतर बोलू. नाही जरा महत्वाचं. असं म्हणताच मुखियाने तिच्याकडे रागात लुक दिला. तशी ती निघून गेली. अक्षयला मात्र फक्त तिचा आवाजच ऐकू आला. तो तिला बघण्याचा प्रयत्न करत होता, पण ती दिसली नाही. आमच्या सौभाग्यवती. अहो ते सोडा हो, त्या तुमच्या पुस्तकात आमची पण माहिती येऊ द्या बरं का. हा अहो हो, म्हणजे काय, तुमची तर पहिल्या पानावर. आता कसं एकदम बेस्ट बोललात बघा. तेवढ्यात परसू नाश्ता घेऊन आला. घ्या घ्या, संकोच बिंकोच करायचा नाही, आपलंच गाव आहे. चहा पानाचा कार्यक्रम संपल्यावर परसू अक्षयला जिथे त्याची व्यवस्था केली त्या घराकडे घेऊन गेला. मुखियाच्या घरापासून पायी 20 मिनिटांच्या अंतरावर एका घरात त्याची व्यवस्था केली होती. घर तसं बरं होतं, पण काही वर्षांपासून कोणीच तिथे राहत नव्हतं, म्हणून जुनाट वाटत होतं. आता रात्रीचे 8 वाजले होते, तरी बराच अंधार होता. मुंबईत रात्रीच्या 12 वाजताही दिवाळी असल्यासारखी वाटते. अक्षयने मोबाईलची टॉर्च ऑन केली. परसूने अक्षयचं सामान खाली ठेवलं आणि टाळं उघडलं. लाईट गेली होती, म्हणून मोबाईलच्या टॉर्चवरच काम भागवायचं होतं. परसू बॅग आत ठेवत म्हणाला, पूर्वी मास्तर होतं गावात, तवा मास्तर हितच राहायचं, पण मास्तर मेलं तवापासून खोली रिकामीच हाय बघा. मेले कसे काय? कोणीतरी चेटूक केलं होतं म्हणे, जंगलात सापडलं मयत. अक्षयच्या कानात बैलगाडीवाल्याचे शब्द घुमू लागले. अय्यप्पा छाडलेलं जंगल आहे. क्रमशः. मंडळी, जांभूळपाडा भाग 2 ह्या जयेश मेस्त्री लिखित कथेचं, गूढ कथेचं माझं आजचं वाचनही पूर्ण झालेलं आहे. आजचा हा भाग सुद्धा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि ह्या कथा मालिकेमध्ये तुमचा सहभाग असाच कायम राहू द्या. ही कथा मालिका तुम्ही तुमच्या मित्रांना, आप्तेष्टांना, मित्रमैत्रिणींना सगळ्यांना सजेस्ट करा, कारण खूप छान लिहिलं आहे. आणि याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सारांश लिहित असतो, तो सुद्धा तुम्ही वाचत राहा पुढच्या भागाच्या उत्कंठेसाठी. आणि असंच प्रेम करत राहा. तुमच्या कमेंट्समधून मला जाणवत आहे की तुम्हाला मी ऐतिहासिक लेख वाचलेले आवडतील, मी काही पौराणिक लेख वाचलेले आवडतील. माझ्या आवाजामुळे, आवाजाचा जो पोत आहे, मी नक्की प्रयत्न करेन. जसं मी अगोदरच्या व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं की सावरकरांवरती मला काही वाचन करायचं आहे, त्यांनी लिहिलेला लेख असेल किंवा त्यांच्यावरचा एखादा लेख असेल तर मी नक्की ते सादरीकरण तुमच्यासमोर करेन. माझा हा व्हिडिओ तुम्ही FB लाईव्हवरती आता जसा ऐकत आहात तसाच हाच व्हिडिओ तुम्हाला नंतर माझ्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा दिसेल, ज्याचं नाव आहे मुशाफिरी by Abhishek Arun Arondekar. त्या चॅनलला सुद्धा लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्समधून मला सजेशन्स देत राहा, खूप उपयोग होतोय. आणि असंच प्रेम करत राहा. उद्या भेटू किंवा उद्या नाही, आता नक्की सांगत नाही की तारीख कधीची आहे, कारण मला प्रिपरेशन करायला अजून थोडा वेळ हवा आहे. तर पुढच्या भागात नक्की भेटू जयेश मेस्त्री लिखित गूढकथा जांभूळपाडा या कथा मालिकेमध्ये. तोपर्यंत अभिवाचन FB live मधून तुमचा मित्र अभिषेक अरुण आरोंदेकर ह्याला रजा द्या. तुम्हाला पुन्हा भेटेन लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या. Good night. नमस्कार.